श्री स्वामी समर्थ सर्वांना वर्ल्ड ऑफ सानवी अँड समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाच ते एक अशी कोलम रांगोळी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण पाच ठिपके मांडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला पाच ठिपक्याच्या तीन लाईन काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे पाच ठिपक्यांच्या तीन लाईन काढू काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना आता इकडचा एक आणि इकडचा एक असे दोन ठिपके सोडून मधातल्या तीन ठिपक्यांवरती आपल्याला वरच्या साईडला तीन ठिपके मांडायचे आहेत. पहा, तसंच वरच्या साईडला परत दोन्ही साईडचा एक एक ठिपका सोडून मधातल्या सेंटर ठिपक्यावरती आपल्याला एक ठिपका मांडून घ्यायचा आहे. तर सेम वरचं वरच्या ज्या पद्धतीने आपण ठिपके मांडले आहेत तसंच खालच्या ठिकाणी आपल्याला ठिपके मांडून घ्यायचे आहेत. तीन आणि शेवटी एक जो इकडचा इकडचा एक ठिपका सोडून इथं एक. तर असे आपण काय केलेले आहे, पाच ते एक असे ठिपक्यांची मांडणी केलेली आहे. पहा, या पाच ठिपक्यांच्या तीन ओळी आहेत. त्यानंतर ना इथं तीन ठिपके आणि इथं एक ठिपका. सेम वरच्या पद्धतीनं खालच्या साईडलाही सेम तसंच. तर आता आपण काय करणार आहोत पहा, हा जो खालचा ठिपका आहे या ठिकाणी आपल्याला पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, इथून जी रेष ओढायची आहे, जे दोन्ही हे पानाचे टोक आहे ते आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढायचे आहेत. बघा, हा ठिपका आहे, इकड हा जो पॉईंट आहे तो इथल्या ठिपक्याच्या इथपर्यंत रेष ओढून घ्यायची आहे. परत इकडचा हा जो पानाचा जो टोक आहे ते या ठिपक्याच्या रेष इथपर्यंत रेष ओढून घ्यायची आहे. पहा, इथं असं गोल आकार देऊन परत अशी इथं रेष ओढायची आहे. परत इकडच्या साईडचे इथं गोल आकार देऊन इथपर्यंत ही रेष अशी जोडून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीनं वरच्या साईडलाही आपल्याला पहा इथं पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. असा ठिपका जो आहे तो सेंटरमध्ये घ्यायचा आहे. परत आता या या कोपऱ्यापासून आपल्याला इथपर्यंत अशी रेष ओढून घ्यायची आहे क्रॉसमध्ये. परत दुसरी इकडच्या साईडला एक क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर ना असा गोल आकार देऊन ही रेष इथपर्यंत आपल्याला घ्यायची आहे. तसंच या बाजूलाही गोल आकार देऊन इथपर्यंत हे दोन्ही रेषा जॉईंट करायच्या आहेत. तर आता पहा, हे जे तीन डॉट आहेत या साईडचे तीन आणि इकडच्या साईडचे तीन, हे जे तीन डॉट आहेत इथे काय करायचं आपल्याला पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथं पानाचा आकार देत आहे. तसेच या साईडलाही आपल्याला करून घ्यायचा आहे.
पहा आता काय करणार आहोत आपण, जो हे हे जे पॉईंट आहे इथून काय करायचं आपल्याला या पॉईंटपर्यंत आणि इथून या पॉईंटपर्यंत आपल्याला अशा एक चौकोनी बॉक्स बनवून घ्यायचा आहे. पहा इथून काय करते मी या पानापर्यंत रेष घेते आहे, जे तीन पॉ तीन पान आहे त्याच्यातल्या सेंटर पानापर्यंत, परत इथून इथपर्यंत अशी हे बघा इथून इथपर्यंत आणि हे आता हे इथं जॉईंट करते मी. तर अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, चौकोन काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय, हे जे पहिलं पान आहे इथून काय करायचं आपल्याला अशी क्रॉसमध्ये एक रेष ओढायची आहे अलीकडच्या साईडला इथं, आणि ही जी रेष आहे ती कुठे जोडायची आहे आपल्याला, तर पहिल्या पानाच्या हे जे पहिलं पान आहे आपल्याला तिथे ही रेष जोडून घ्यायची आहे. पहा अशी ही क्रॉसमध्ये रेष आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने काय करायचं आहे आता, हे पहा आता इथून काय करायचं, ही रेष थोडी इकड इकडच्या साईडला क्रॉसमध्ये ओढून परत त्याच पानाला आपल्याला जॉईंट करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायची आहे. परत आता हे जे पान आहे इथून काय करायचं, पलीकडच्या साईडला इथं क्रॉसमध्ये रेष ओढायची आहे आणि या पानाला जॉईंट करून घ्यायची आहे. आता ही अलीकडच्या साईडला रेष ओढून आता हे इथपर्यंत ही अशी आपल्याला रेष जॉईंट करून घ्यायची आहे. तर पहा हे अशा पद्धतीने आपली पाच ते एक अशी कोलम रांगोळी तयार झालेली आहे. अगदी काढायला सोपी आहे ही रांगोळी. तर काय करायचं आहे आपल्याला मेन या रांगोळीमध्ये आपल्याला पाच याच्या तीन लाईन काढून घ्यायच्या आहेत, तीन ओळी काढायच्या आहेत, तीन ठिपक्यांची एक ओळ आणि एक ठिपक्याची एक, अशा पद्धतीने आपल्याला ठिपके मांडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.